नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझा उन्हाळ्याच्या suttinantrcha shalecha pahila divas या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. जून महिना उजाडला की आपल्या सर्वांना शाळेची आठवण येऊ लागते. यावर्षीही शाळेची खूप आठवण आली. 15 जूनला मी उत्साहात शाळेत पोहोचले. इयत्ता 6वीच्या वर्गात मी गेले. सगळे मित्रमैत्रिणी माझी वाट पाहत होते. एकमेकांना पाहून आनंद व्यक्त केला. थोडीशी दंगामस्ती केली. एकमेकांना चिडवले देखील. उन्हाळ्याच्या सुट्टीतील नवनवीन आठवणी एकमेकांसोबत शेअर केल्या. काही वेळाने नवा वर्ग, नवी पुस्तके यांच्याबद्दल गप्पा झाल्या. आदल्या वर्षीची सर्व मुले माझ्या वर्गात होती. 2-3 नव्या मुली माझ्या वर्गात दिसल्या. आम्ही त्यांची ओळख करून घेतली. माझी मैत्रीण श्रेयसी वर्गात दिसली नाही, कारण ती पुण्याला राहायला गेली होती. काही वेळाने चव्हाण मॅडम वर्गात आल्या. त्या आमच्या वर्गशिक्षिका आहेत. त्यांच्याबरोबर खूप गप्पा मारल्या. आज प्रत्येक जण बोलत होता, कारण तो शाळेचा पहिला दिवस होता. तर असा होता suttinantrcha maza सर्वात सुंदर शाळेचा पहिला दिवस. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.